शेवगाव शहरात 3 दिवसांपासून अतिक्रमण भूकंप. रस्त्यावर आलेल्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाचे काय होणार? प्रशासनाला जाब विचारणार कोण? नमस्कार, आपण पाहतात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. शेवगाव शहरातील शासकीय जागांवरील अतिक्रमणाला 50 ते 60 वर्षांचा इतिहास. त्यात शेवगाव शहरातील अनेक गाव पुढारी यांच्या स्वतःचे दुकानं, मग त्यांच्या चेल्या चपाट्यांच्या टपऱ्या, त्याच्यानंतर त्यांचे पोट भाडेकरू, हे असं अतिशय घाणेरडं अर्थकारण शहरातील तत्कालीन ग्रामपंचायत काळात शहरातील सर्व मोक्याच्या आणि शासनाच्या मालकीच्या जागेवर राजकारणी, पुढारी आणि गावगुंडाने अतिक्रमण केलं. याला जणू शहरात राजपत्रच मिळाल्यासारखं. या सर्वांचा कडेलोट झाला. शहरात भाजी बाजार रस्त्यावर, प्रमुख राज्य महामार्ग आणि बाजारपेठ अरुंद, त्यामुळं कायम ट्रॉफिक जाम. त्यात काहींनी वर्षानुवर्ष धंदा करून बंगले बांधले, गाड्या घेतल्या, पण आपल्या हक्काच्या व्यासपीठासाठी 10 बाय 10चा गाळा स्वतःच्या हक्काच्या जागेत घेतला नाही. रस्त्याच्या गटारीवर टपरी, त्याच्यापुढे बाकडे आणि त्याच्यापुढे दुकानाचा नावाचा बाण असलेला बोर्ड. चुकून गाडी दुकानासमोर लावली तर गाडी लावणाऱ्याच्या खानदानाचा उद्धार केला जाईल. त्यामुळे सतत अतिक्रमणधारक आणि शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि बाहेरगावचे प्रवासी यांच्यात वाद होता. प्रशासनाच्या एका मोठ्या राज्यस्तरीय निर्णयानं अखेर बेंड फुटले. शेवगावच्या या गंभीर समस्येवर अतिक्रमण हटाव या गोंडस नावाखाली अख्ख्या बाजारपेठाच भुईसपाट केल्या. परंतु विस्थापित झालेल्या छोट्या छोट्या व्यापाऱ्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न निर्माण झाला. तो कोण, केव्हा आणि कसा सोडवणार? या काळात सगळ्यांचेच पितळ उघडे पडले. गेल्या 15 दिवसात सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना त्यांच्या नेत्याचे खरे रूप कळले. नवीनच राजकारणात आलेले काही गाव पुढारी आपल्या धनदांडग्या मित्रांचे अतिक्रमण वाचविण्याचा केविलवाणा प्रयत्न करत सगळे गाव उघड्या डोळ्यांनी पाहत होते. विद्यमान लोकप्रतिनिधी आपल्या चेल्या चपाट्यांच्या टपऱ्या वाचवण्यासाठी अधिकाऱ्यांना सतत फोन करताना दिसतात आणि तेच लोकप्रतिनिधी पक्षातील जुन्या कार्यकर्त्यांचे फोन मात्र घेत नाहीत. पण म्हणतात ना, हमाम में सब नंगे होते हैं. याचाच प्रत्यय शहरातील व्यापाऱ्यांना आला. पुढच्याच ठेस मागचा शहाणा. शहरातील इतर भागात अतिक्रमणात असलेल्या व्यापाऱ्यांनी आता तरी शहाणे होऊन आपापली अतिक्रमणे काढून घेणे गरजेचे आहे, असे जनतेतून बोलले जात आहे.